राष्ट्रीय स्तरावरच्या घडामोडी पाहूयात टॉप 9 न्यूजमध्ये. मध्य प्रदेशचे माजी मुख्यमंत्री आणि काँग्रेसचे नेते कमलनाथ यांना सुप्रीम कोर्टानं दिलासा दिला. मध्य प्रदेशातील पोटनिवडणुकीदरम्यान निवडणूक आयोगानं कमलनाथ यांचा स्टार प्रचारकाचा दर्जा रद्द केला होता. आयोगाच्या या आदेशाला आज सुप्रीम कोर्टानं स्थगिती दिली. सर्वोच्च न्यायालयानं बँकांचं कर्ज न फेडता फरार झालेल्या कर्जबुडव्या विजय मल्ल्याला भारतामध्ये परत आणण्यासाठी केंद्र सरकारनं काय केलं असा सवाल केलाय. विजय मल्ल्याला 6 आठवड्यांमध्ये भारतामध्ये आणण्यासाठी काय कारवाई केली याची माहिती सुद्धा मागवण्यात आली आहे. चीननं सिवचान तिबेट रेल्वे मार्ग सुरू करण्याचा निर्णय घेतला असून हा रेल्वे मार्ग अरुणाचलच्या सीमेपर्यंत येईल. चीनचे सरकारी वृत्तपत्र ग्लोबल टाइम्सनं या रेल्वे मार्गाची टेंडर प्रक्रिया पूर्ण झाल्याची माहिती दिली आहे. उत्तर प्रदेशमध्ये निवडणुकी अगोदर बहुजन समाज पार्टीच्या प्रमुख मायावती यांनी मोठं विधान केलं. समाजवादी पार्टीला हरवण्यासाठी गरज पडल्यास बसपा, भाजप किंवा अन्य कोणत्याही पक्षाला पाठिंबा देईल असं मायावती यांनी म्हटलं आहे. या बातमी.